पुण्यामधली ही दृश्य आहेत, आपण बघतोय पुण्यामध्ये rohinikhadse या वकिलांचा कोट घालून थेट कोर्टामध्ये पोहोचलेले आहेत. त्यांचे पती pranjalkevalkar यांच्या विरोधात सध्या गुन्हा दाखल आहे. रेव पार्टीमध्ये जो छापा टाकण्यात आलेला होता त्या रेव पार्टीमध्ये pranjalkevalkar यांना यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता, त्यांना अटक करण्यात आली होती आणि सर्व आरोपींना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली होती. आणि कदाचित त्यांच्याच बचावासाठी rohinikhadse या कोर्टात दाखल झालेल्या आहेत का असा प्रश्न उपस्थित केला जातोय, कारण वकिलाचा कोट घालून त्या थेट कोर्टामध्ये, Pune कोर्टामध्ये पोहोचलेल्या आहेत. pranjalkevalkar यांना या प्रकरणामध्ये अडकवलं जात आहे. खोटं नाटं कारण सांगून त्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि त्यानंतर छाप्याचं निमित्त करून त्यांना या प्रकरणात अडकवण्यात आलं, अटक करण्यात आली असा आरोप rohinikhadse यांनी केलेला आहे. तसंच आपल्या घरावर पाळत ठेवली जाते, साध्या वेशातले पोलीस आजूबाजूला फिरतायत असाही त्यांचा आरोप होता. आणि या सगळ्या आरोपांच्या पार्श्वभूमीवरती त्या स्वतः Pune कोर्टात पोहोचलेल्या आहेत. त्यांच्या अंगावर वकिलांचा काळा कोट दिसतोय, त्यामुळे ते त्या याच प्रकरणासाठी स्वतः वकील म्हणून उभ्या राहायला आलेल्या आहेत का असाही प्रश्न आहे. बालाजी पोद्दार आपल्याला अपडेट देत आहेत. बालाजी, काय तपशील या संदर्भात?
आज पोलीस कोठडी संपल्यानंतर pranjalkevalkar यांची सुनावणी सुरू असताना स्वतः rohinikhadse या कोट घालून कोर्टामध्ये आलेल्या होत्या. त्यांनी सगळा युक्तिवाद ऐकला, त्याचबरोबर pranjalkevalkar यांच्याशी सुद्धा त्यांनी चर्चा केली, वेगवेगळ्या कायदेशीर बाबी सुद्धा जाणून घेतलेल्या आहेत. मात्र हे सगळं प्रकरण जे आहे ते न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे यानंतर योग्य वेळी मी माझी भूमिका मांडणार असल्याचं कोर्टाच्या बाहेर आल्यानंतर rohinikhadse यांनी म्हटलेलं आहे. मात्र सकाळी rohinikhadse यांनी Pune पोलिसांवर सुद्धा गंभीर आरोप केलेले होते.
हम्म
तसेच युक्तिवादामध्ये सुद्धा ज्या व्यक्तीकडे ड्रग्ज सापडलं त्या व्यक्तीचा एम सी आर मागितला जातो आणि इतर जणांची पोलीस कोठडी मागितली जाते असं त्यांच्या वकिलाकडून दावा करण्यात आलेला होता.
हम्म
त्यामुळे कोर्टाने हा निकाल राखीव ठेवलेला आहे. मात्र rohinikhadse युक्तिवाद पूर्ण करून आता बाहेर निघून गेलेले आहेत आणि त्यामुळे आता पुढे निकाल काय येतो याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
हम्म
मात्र आजची ही सगळी उपस्थिती rohinikhadse याची चर्चेचा विषय असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नम्रता.
अगदी rohinikhadse या मुंबई विद्यापीठातल्या एल एल बी आणि Pune विद्यापीठातील एल एल एम डिग्री धारक आहेत. त्यांच्याकडे वकिलीची सनद आहे आणि त्यांच्या पतीचं जे प्रकरण सध्या न्यायप्रविष्ट आहे त्या प्रकरणामध्ये त्या स्वतः त्यांची बाजू मांडतायत असं दिसतंय. युक्तिवाद करण्यासाठी त्या Pune कोर्टात पोहोचल्या होत्या अशी माहिती आता आमच्या प्रतिनिधींनी दिली आहे. बालाजी, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. अपडेट घेत राहू.